प्रत्येक स्पर्धा परीक्षेत चौकोन मोजा, चौरस मोजा, रेषाखंड मोजा असा प्रश्न असतो आणि त्यावेळेस मुलांचा वेळ वाया जातो. तो वेळ वाचविण्यासाठी सोपी ट्रिक्स पाहूया चौकोन मोजण्याची. सर्वप्रथम तुम्हाला जे कप्पे दिले त्यातील आडवी पहिली लाईन पहा. पहिल्या लाईन मध्ये डावीकडून 1 पासून अंक टाकायला सुरू करा. 1, 2, 3, 4, 5, 6. मित्रांनो, अंक टाकल्यानंतर ज्याप्रमाणे तुम्ही वरच्या कप्प्यामध्ये पहिला अंक टाकला त्याप्रमाणे डावीकडील पहिल्या कप्प्यामध्ये 1 पासून अंक टाकायचा आहे. 1 पहिल्यांदाच आहे, इथं 2 टाका, 3 टाका, 4 टाका. बघा, आडव्या लाईन मध्ये आपण अंक टाकले, क्रमानं डावीकडून उजवीकडे गेलो आणि इथून वरून खाली आलो. प्रथम टाकलेल्या अंकांची आडव्या अंकांची सर्व बेरीज करा. 1 2 3, 3 3 6, 6 4 10, 10 5 15, 15 6 21. आडवी बेरीज करा, त्याप्रमाणे उभी बेरीज करा मित्रांनो. 1 2 3, 3 3 6, 6 4 10. मित्रांनो, आडवी बेरीज करा टाकलेल्या संख्यांची, उभी बेरीज करा. जी बेरीज येईल तुमची, आडवी आली 21, उभी आली 10, यांचा गुणाकार करा. 21 गुणिले 10, तोंडी गुणाकार येतो 210. याच्यापेक्षा सोपी पद्धत कोणतीही नाही चौकोन मोजण्याची. सोपी आणि कमी वेळामध्ये उत्तर काढणारी पद्धत. अशा सोप्या सोप्या ट्रिक्स तुम्हाला Vijaykumar Narwane या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या मुलांना शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्या मुलापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.